युवराज, अहो काय हे, कसे तडकाफडकी निर्णय घेता हो तुम्ही? निदान निर्णय घेताना आमचा तरी विचार करायला हवा होता.
म्हणजे आम्हाला काही कळत नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
यासाठी राजकारणाच्या पट्ट्यावरून बाहेर संसारिक आयुष्यात डोकावून बघावं माणसानं.
हो, या मंचग्रहण सोहळ्याच्या निर्णयाने आम्ही आधीच व्यस्त आहोत. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते आम्हाला कळेल अशा स्पष्ट शब्दात सांगाल का?
तुमच्या युवराजांना ना संस्थानातील सगळ्यांची मनं कळतील, फक्त आमचं मन सोडून.
राणी सरकार, शब्दाची लपंडाव नको, काय ते स्पष्ट बोल.
युवराज, अहो आपल्या आबासाहेबांच्या अचानक जाण्याचं दुःख गिळत आम्ही आपल्या विश्वासाच्या बळावर आम्हाला जमेल तसं हे संस्थान सांभाळलंय. युवराज,
राणी सरकार, तुमचं मन जाणतो आम्ही. आमच्या पक्षात तुम्ही घेतलेल्या आमच्या जनतेची काळजी दुर्लक्षित करण्यासारखी नाही.
युवराज, अहो त्या प्रत्येक क्षणी आम्ही तुम्हाला आठवत राहिलो. तुमच्या विरहात फक्त तुमच्या येण्याची वाट पाहत राहिलो. आपण शिक्षण घेऊन परत येईपर्यंत आम्ही माहेरी न जाता आम्हाला जमेल तसं आम्ही हे संस्थान सांभाळलंय. इतक्या वर्षांनी आमचे युवराज आले. वाटलं होतं निदान आता तरी आम्हाला आपला एकांत लाभेल, पण कसलं काय.
राणी सरकार, हो आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि तुमच्या बरोबर राहू. फक्त हा संस्थानाचा डोलारा एकदा मार्गी लागू.
तर तर म्हणे संस्थानाचा डोलारा मार्गी लागू दे. या म्हणाल एवढं काम होऊ दे. कुणीतरी माणसाने ना अगदी बरोबर लिहून ठेवलंय, सर्वसामान्य माणसाची बायको बनून राहण्या एवढं सुख मोठ्या माणसाची बायको बनून राहण्यात नाहीच मुळी.
मनात भरलेल्या भावनांचं वादळ आज एका दिवशी रित होणार वाटत.
अहो मग होणारच ना. आज ज्या ज्या महानायकांचं नाव आपण ओठावर घेतोय ना, त्या राणी विंध्यावती, जिजाबाई, अगदी येसुबाई, सावित्रीमाई, रमाई, प्रत्येकीच्या नशिबी तिच्या नवऱ्याच्या आत्मिक सुखापेक्षा विरहाचे काटेच जास्त आले. आमच्याही आयुष्यात तसं होऊ नये म्हणजे झालं.
राणी सरकार, हो ज्या महान महानायकांची नावं तुम्ही आपल्या ओठावर अभिमानाने घेत असता त्या महानायकांनी जनतेच्या सुखासाठी आपल्या संसाराची होळी केली म्हणूनच
होय.
हो त्यांनी त्यांच्या संसाराची.
होळी केली म्हणून जनतेनं पुढची युगानुयुगे त्यांना आपल्या हृदयाच्या कप्प्यात जपलं. आम्हालाही वाटतं आमच्या पश्चात आपणही आमच्या जनतेशी काळजी. काय झालं, अशा काय बघता?
तुम्ही असे बोलू लागलात, आम्हाला तुमच्यावर रागवता येईल.
बापरे, म्हणजे आमच्या विरुद्ध उघडलेल्या गाऱ्हाण्यांची मोहीम आम्ही संपलं असं समजावं का?
अहो, आम्ही तुमच्यावर रागवू शकत नाही, पण आम्ही सुद्धा किती छान छान स्वप्न पाहिले होते. तुमच्यासाठी सिंहासन बनवून घेऊ, तुमची मिरवणूक काढू, आम्ही सुद्धा छान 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 वस्त्रे घेऊ, सुवर्ण अलंकार घेऊ, छानपैकी नटू. पण आपण तर आम्हाला यातलं काही करायला वेळ दिला नाही.
मी काय म्हणतो, नाही म्हणजे अभिजात सौंदर्य असणाऱ्या तुमच्यासारख्या माणसांनी नटावं सजावं ते कशासाठी?
काही हो तुमचं.
युवराज, ओ युवराज, युवराज, ओ युवराज, अहो ते नानासाहेब, अहो ते नानासाहेब आणि रघुनाथराव इकडेच यायला निघाले.
या आली तुमची माकडं.
ठीक आहे, पाठवून द्या.
ठीक आहे, ठीक आहे, या या. तुमची माकडं आली.
या रघुनाथराव, नानासाहेब, मंचग्रहण सोहळ्याची तयारी कुठवर आहे?
कसलीही चिंता नसावी युवराज, नियोजनानुसार सगळं सुरळीत सुरू आहे.
झालं आपल्या मनाप्रमाणे? तुम्ही उगीच काळजी करत असाल. नानासाहेब, रघुनाथराव, वेगवेगळ्या संस्थांतून प्रमुख येणार आणि त्याचप्रमाणे आमची जनता, त्यांची काय व्यवस्था?
सगळी व्यवस्था अगदी व्यवस्थित चालू आहे. येणारे पाहुणे मंडळी, अधिकारी, संस्थानिक अधिकारी यांची अतिथी अतिथीगृहात त्यांची व्यवस्था केली आहे. राजभवन विश्रामगृहे आनंदाने फुलून गेले जनते. सदा सर्वांत रांगोळ्याने तर रस्ते वाड्या सुशोभित करण्यात आले.
हो, आणि तर भोजनगृहात तर पंचपक्वान्न बनवता बनवता स्वयंपाक्यांची अक्षरशः धावपळ उडालेली आहे.
तुम्ही दोघेही आमच्या सोबत असला की आम्ही अगदी निर्धास्त असतो.
पण युवराज,
बोला.
आपलं मंचग्रहण करण्यासाठी आपले भटजी आडेबेडे
का?
त्यांचं म्हणणं असं आहे की हे विधी करण्यासाठी आम्हाला पहिलं सांगितलं पाहिजे होतं.
शेवटी धर्माचे ठेकेदार, त्यांचं असं वागणं साहजिक आहे.
हो, अतिशय धूर्त आणि चालाक माणूस होतो, परंतु भरपूर पैसे देतो म्हटल्याबरोबर एका पावलावर यायला तयार झाले. आपला बंड्या आणायला गेला त्यांना, येतीलच इतक्यात.
अरे
काय करताय रे? अरे कुठे नेताय रे? अरे अरे मेल्यानो, अरे बावळट कुठले? अरे चाललंय काय रे? चाललंय काय तुमचं? अरे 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 जपून जपून, अरे लागेल रे. अरे कुठे कुठे नेताय? अरे थांबा. Bye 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 bye. अरे काय रे मेल्यानो, कुठे गेले? काय रे बावळट कुठले? तुम्हाला समजते की नाही? अरे अरे मला मला काम आहेत रे. सवडीने कधीतरी मी येतो, तुम्ही मला उचलून आणता आणि माझ्याकडून ही कामं करून घेता, कसे शक्य आहे रे? अरे मला काय मान मर्यादा आहे की नाही?
आव भटजी काका, किती हा तोंडाचा नुसता ठटा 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 नुसता चालतोय. रस्त्याने तेवढं चाललं असतं ना तर आमचा घाम गाळला नसता. हा? हा साजूक तुपातला सांगाडा काय कामाचा हो? त्यापेक्षा आम्ही बराव. आंबा फणस सुकटाचा कालवण खाऊन कसा असा खणखणीत आहो.
अरे मेला, माझ्याकडे काय बघतोस? माझ्या वाटण्याचा खाऊन हा झाडा झालाय.
मेल्यांनो, काय चाटायची आहे का ही शरीर यष्टी? त्याचा वापर कुठे करावा हे समजले पाहिजे हो. आणि पूर्वीसारखं मला काही जमत नाही हो, जरा दमतीच झालंय सगळे.
जमत नाही ना, मग सोडून द्या. कसे?
मेल्यांनो, का हेही करून फिरी फिरी हसताय काय नुसते? अरे आम्हाला काय मान मर्यादा आहे? अरे तो नाना कुठे गेला रे? नाना, ए गुणाचा, अरे नाना, मला ज्या कामासाठी बोलवलंय ना ते काम पहिलं बोला हो. अरे आम्हाला टाइम नाही हो, सगळे आमच्या वेळेनुसार आमचे नियोजन असतात. बोला लवकर काम.
तुम्ही आधी शांत बसा. भटजी काका, प्रणाम प्रणाम.
हम्म.
येणारे पाहुणे मंडळी आली का तुमची?
पाहुणे मंडळी ना, हो तुम्ही सांगितलेली पाहुणे मंडळी ना, अरे ती पंचवीस भटजी मी घेऊन आलोय हो. अरे अरे ते बघ तिकडे हौदावर रांगोळी करतायत.
अरे बापरे, माणसांची गुराढोर आहे.
अरे मेल्या, जरा जपून घे, भटजी आहेत रे ते.
मी कुठे काय बोललो?
हम्म. बरा, तुमचं काय काम आहे ते पटकन बोला.
तुम्हास काय सांगावं, मोठ्या राजांच्या निधनानंतर युवराजांचा मंचग्रहण सोहळा करून त्यांना या संस्थानाचे अधिकृत वारसदार म्हणून घोषित करायचे आहे आणि त्यासाठीच आपणास इथे आमंत्रित करण्यात आलेले आहे.
हम्म. हम्म. काय मंचग्रहण सोहळा? आणि ते कसे काय?
का शक्य नाही.
का शक्य नाही? अरे मंचग्रहण सोहळा म्हणजे काय? सत्यनारायणाची पूजा वाटली की काय? लावले केळीचे खांब आणि केळी मंत्र म्हणायला सुरुवात असे आहे का? अरे मंचग्रहण सोहळा म्हणजे हा आमच्या रीतिरिवाजाचा एक कर्तव्य आहे आणि ते शक्य नाही.
आम्हाला वाटतं त्याची गरज नाही.
अरे तुम्हाला नसेल हो, पण आम्हाला आहे हो. आणि मंचग्रहण सोहळा करायचा असेल तर तुमची आधी जन्मपत्रिका आहे का?
हो हो आहे, मी आणते. हा.
हम्म.
ओ ओ भटजी काका, माझ्या पण पोराची पत्रिका बघायची होती, तर त्याला खर्च किती येईल हो?
मेल्या आधी तुझी जन्मपत्रिका घेऊन ये माझ्या घरात.
येतो येतो.
सगळीकडे फाटफूट फाटफूट चाललाय त्यांचा.
बघायची का बायकोची पत्रिका?
बस रे. हम्म. काय रे नाना, बाकी ठीक?
हा ठीक.
बरे
तुमचं कसं काय?
चाललंय चाललंय. अरे पत्रिका कुठे आहे ती लवकर आणा हो. खूप टाइम लागतो आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला.
जरा धीर धरा.
धरतो धरतो.
अ, भटजी बुवा, हे घ्या.
बरे. हम्म. गुरु शनी बरे. हम्म. बघा हो युवराज, या पत्रिकेप्रमाणे तुम्ही चतुर्वर्ण्यातील युवराज आहात आणि धर्मशास्त्राप्रमाणे आम्हाला फक्त आणि फक्त क्षत्रियांचा मंचग्रहण सोहळा करण्याचा अधिकार आहे. तरी हा मंचग्रहण सोहळा होणे नाही. हम्म.
मग आमचे आबासाहेब राजे कसे झाले?
हम्म? यांच्या कुणातील तरी पुतणी असू शकते हो, पण ही स्त्री माझ्या कुळाने होणार नाही.
म्हणजे आपणास म्हणायचं आहे की आम्ही शूद्र कुळातील संतानिक आहोत, म्हणून आम्हाला मंचक्रोण सोहळा करून घ्यायचा अधिकार नाही.
हम्म. सोहळा तुम्हाला अधिकार नाही, कारण की आमचे शास्त्र सांगते हो, आणि त्याप्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी बघतो. आणि भूतलावरील प्रत्येक प्राण्याला ना प्रत्येकाची कामं ठरलेली असतात हो, आणि त्या कामा आणि कर्मानुसार ती कामे त्यांना दिली जातात. जरा धर्मशास्त्र उघडून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला आमच्या कुळ, गोत्र अशा सगळ्या गोष्टी बघायला. तरीही आम्हाला आम्हाला आमच्या ग्रंथाप्रमाणे ब्रह्म, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र ह्यांचाच आम्हाला पंचग्रहण सोहळा, ह्यांच्याच आम्हाला पंचग्रहण सोहळा करायचा अधिकार असतो.
मग बोलून चालू उच्चवर्णीय तुम्ही जातीपातीचं राजकारण कसं करावं हे कोणी तुमच्याकडून शिकावं. आता आम्हालाही तुमच्यासारख्या पापी माणसाकडून मंचक्रोण सोहळा करून घेण्याचा नाही.
काय आम्ही पापी होय? आम्ही पापी?
अरे ए नाना, अरे रघुनाथा, हे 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 ऐकायला आम्हाला बोलवलं? अरे आम्हाला मंचक्रोहण सोहळा करायला बोलवलं की अपमानित करायला बोलवलं? अरे हे बंड्या, काय रे हे कसं चाललंय?
कसा चाललाय काय ते तुम्हाला माहिती ना, तुम्ही भडजी काका आहात ना.
आम्ही भडके असलो तरी काय, नाही तर काय हो, नाही तर काय?
आता गप्प बसा, नाही तर आम्ही विसरून जाऊ की आज आमचा मंचक्रोहण सोहळा.
युवराज, युवराज, सावरा स्वतःला. अहो, लोक बाहेर तुमच्या मंचपूर्णाची वाट पाहत आहेत.
आता आम्हालाही आमचा मंचक्रोहण सोहळा करून घ्यायचा नाही जोपर्यंत ही आमची जनता आम्हाला संस्थानिक म्हणून आमचा स्वीकार करत नाही, जोपर्यंत आम्ही या जनतेच्या मनात आमची वेगळी छबी निर्माण करत नाही, तोपर्यंत आम्हाला मंचक्रोहण सोहळा करून घ्यायचा नाही.
हम्म?
आणि जर का आम्हाला मंचक्रोहण सोहळा करून घ्यायचा असेल तर यासारख्या भटब्राह्मणाची गरज नाही. जा, चालते इथून.
हम्म? जातो तो, जातो हो, पण मी पण बघतो तुझा मंचक्रोहण सोहळा कसा साजरा होतो तो. चला येतो.
जा जा जा, तुमचा आमचं व्हा आणि त्या पंचवीस बाणांना घेऊन जा.
युवराज, झालेली गोष्ट खूप वाईट, पण आपण काळजी करू नका.
युवराज, आपण यांच्यापेक्षा मोठे भटजी बोलू आणि आपला मंचक्रोहण दिमाखात आपण पूर्ण करून घेऊ.
हो युवराज,
तुर्तास आपण सबुरीने घ्यावं.
हो युवराज, आपण जरा सबुरीने घ्यावं. ही वेळ घाई करण्याची नाहीये, तर शांत राहण्याची आहे.
तुमच्या सगळ्यांचं म्हणणं रास्त आहे, पण आताच्या या प्रकाराने आम्ही अतिशय उद्विग्न झालो आहोत. आम्हाला एकांत हवा. आपण या.
युवराज,
राणी साहेबा, आपण या. आम्हाला एकटं,
अहो पण तुम्हाला या अवस्थेत एकटं सोडून आम्ही
आम्हाला एकांत, आम्हाला एकटं. एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून आम्ही पटकन भावना विवश. आम्ही तर शिवचरित्र वाचलं, नुसतं वाचलं नाही तर त्यातील प्रसंग, ती राजनीतीचे मनसुबे
शेकडो झडत गेल्या. तरी ही अवस्था. हो, आपण तर विलायतेत जाऊन शिकून आलेला आहात. काय झालं युवराज, नाराज झालात? हो, ही तर आज सुरुवात आहे. अहो, अजून ताटाखालच्या मांजराने मालकाच्या समोरच वाटीमध्ये डोळे बंद करून दूध पिऊन मालकाच्या समोरच म्हणावं की मी दूध पाहिलं नाही, अशी माणसं तुमच्यासमोर तुमच्या सानिध्यात यायची अजून बाकीच आहे. एवढ्या पटकन विसरला? अहो, आमच्या राज्याभिषेक सोहळ्याचा पूर्वार्ध
किती मोरोपंत, किती दिवस असे मौन धारण करून बसलात आपण?
मग काय करावं आम्ही? राजांना सांगावं की हा राज्याभिषेक आम्हाला मान्य नाही, धर्मशास्त्रानुसार शूद्र कुळातील व्यक्ती राजा होऊ शकत नाही म्हणून.
अहो, तुमच्यासारख्या माणसांची हीच तर खरी गोमा. उगाच कोणी म्हटलं नाही, एखाद्या कुळाचाराचा ऱ्हास त्या कुळाचारातील अशिक्षित लोकांमुळे नाही तर त्या कुळाचारातील शिक्षित लोकांच्या गप्प बसण्यामुळे होतो म्हणून.
अहो स्वर्गीय, आपण जे म्हणताय ते आम्हास कळत नाही असे आपणास म्हणायचे का? हो, आमच्यातीलच काही बाळाजी आवजी केशव भट व भालचंद्र भट यासारखी मंडळी त्या गागाभटाच्या मांडीला मांडी लावून बसल्याने आमच्या पटावरचे प्यादे मान टाकत आहेत.
पेशवे, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का राजांच्या राज्याभिषेकाचा डाव यशस्वी ठरला ना तर आपल्या स्मृती धर्माला दिला जाणारा सर्वात मोठा धक्का असेल.
हो
आम्ही तर समस्त ब्रह्म महाराष्ट्रातील ब्राह्मण या राजाविरोधात उभा केला आहे.
हो, तसं घडलं तर सोनाहून पिवळच आहे म्हणा.
तरीही तरीही गागाभटांना सलिता पाठवून आपले कार्य स्मृती धर्माच्या विरोधात असून ब्राह्मण वृद्धांना नाराजी आहे असं सांगू.
हो अहो, राजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपण मदत केली जरूर, पण ते एक जागीरदार म्हणूनच. पण राजा म्हणून सिंहासनावर बसणार असेल ते आम्हास कदापि मान्य नाही.
आता बघा, हा अनाजी पंत अशी गाठ बांधतो की भल्या भल्यांना सोडवणं कठीण होऊन जाईल.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत.
तरी आम्ही डगमगलो नाही. अमाप धनधान्य सोनानार यांची खैरात करत जनतेच्या मनाप्रमाणे राजा म्हणून सिंहासनावर बसलो. युवराज, बरोबर बोलला तुम्ही. ज्या दिवशी माझी जनता मला राजा म्हणून स्वीकारू त्याच दिवशी आम्ही मंचक रोहन करू. पण त्यासाठी तुम्हाला आधी तुमच्या राज्यात फिरावं लागेल. लोकांचे प्रश्न समस्या जाणून त्यावर तुम्हाला उपाययोजना आखाव्या लागतील.
त्या रयतेला तुम्ही त्यांना त्यांचं नेतृत्व वाटलं पाहिजे. मग बघा, ही रयत स्वतःहून तुम्हाला राजा म्हणून स्वीकारेल. आणि ज्या दिवशी ही रयत तुम्हाला राजा म्हणून स्वीकारेल त्या दिवशी तुमचं मंचग्रहण करण्यास अशा कोणत्या धर्मपीठाची तुम्हाला गरज भासणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
रघुनाथराव, नानासाहेब, राणी सरकार,
जीवराज,
आम्हाला आम्हाला तुमच्या सगळ्यांकडे महत्वाचं बोलायचं. आम्ही नंदा आणि बंड्यासह आपल्या संस्थानात फेरफटका मारू इच्छितो, जनतेशी संवाद साधू इच्छितो. जसं आमच्या मागे आपण हे संस्थान सांभाळलं तसं यापुढे काही दिवस सांभाळावं.
अहो पण युवराज, आम्ही हे सगळं.
तुम्हा सगळ्यांवर आमचा विश्वास आहे आणि रघुनाथराव आणि नानासाहेब तुमच्या बरोबर आहेत.
जीवराज,
चला.
तुमचं झालं असेल तर तुम्ही पण निघा.
कोण?
या
आम्ही चालतंय.
आम्ही?
मग चालतंय, चला. चांगला हातात होता चालला घास गेला नानासाहेब. म्हटलं होतं मंचग्रहण सोहळ्यात भटजीला हाताशी घेऊन चांगला हात मारू, कसलं काय चांगली संधी गेली. नानासाहेब, नानासाहेब, ओ कोणत्या विचारात हरवला लागलाय?
तुम्हाला कसली भीती नाही वाटत?
भीती ती कसली?
उद्यापासून युवराज राज्य दौऱ्यावर चालले आणि महाराज गेल्यानंतर आपण जे कारनामे केले ते त्यांना कळलं तर?
हा मग <laughs> अहो एवढ्याशा गोष्टीला किती घाबरता नानासाहेब.
हा? अहो वर वरून आपण किती शांत आणि या लोकांचे जवळचे नेते वाटत असलो ना, तरी पण आजवर या अडाणी लोकांना आपण आपल्या पायाच्या नखापर्यंत तरी येऊन दिलंय का? हा? अहो युवराजच काय, यांच्या तरी किती राजे आले ना, तरी आपल्या आजवरच्या अलिखित साम्राज्याला शह देणं यांना शक्य तरी आहे का? हा? अहो भले भले विद्वान आपल्याला संपवता संपवता मातीमोल झाले. कस
तेही खरंच आहे म्हणा.
मग
<laughs> अरे शिकले किती, सवरले किती, चंद्रावर गेले तरी पण त्यांना एक गोष्ट आपली ऐकावीच लागणार, ती म्हणजे देव नावाची गोष्ट.
आता कसं बोललात? रूढी परंपरेच्या नावाखाली त्यांना जखडून ठेवायचं,
पाप पुण्यांच्या गोष्टी मंदिर रूपी यांना भीतीमध्ये डांबून ठेवायचं
वेगवेगळ्या सणांना ढोलकी नाली झांज पुरवत राहायचं
आणि वेगवेगळ्या मंडळांची जाणीवपूर्वक निर्मिती करून त्यांना सेक्रेटरी अध्यक्ष करून घ्यायचं,
आणि सतत आपापसात भांडण ठेवायचं.
भांडण ठेवायचं.
आता कसं बोललात? हा? चला तर मग नवीन कारभाराला सुरुवात करू.
आणि हा आणि जिथे जिथे जायचं तिथे तिथे आपल्या साम्राज्याचा झेंडा रोवण्याचं काम आपण इमाने इबारे करू.
इमाने इतबारे कसं? हो, आपल्याला घाबरून जाऊन चालणार नाही.
हा
युवराज दौऱ्यावर गेले, लवकर
चालेल, चला.